श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामी भक्ती यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात, असेच राहा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज शनिवार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज देव उठणी देव प्रबोधिनी एकादशी आहे. हिंदू पंचांगानुसार कार्तिक शुक्ल एकादशी ही देव उठणी किंवा देव प्रबोधिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान श्री विष्णू आपल्या योगनिद्रेतून जागे होतात असं म्हटलं जातं. या तिथीचा कालावधी आहे एक नोव्हेंबर सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटं आणि एकादशी समाप्ती आहे दोन नोव्हेंबर सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी आहे. म्हणून देवउठणी एकादशी व्रत व पूजा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच करायची आहे. या व्रताचे पारण म्हणजेच उपवास सोडणे हा विधी दोन नोव्हेंबरला सकाळी करायचा आहे. आता या देवउठणी एकादशीचे महत्त्व काय आहे ते आज आपण जाणून घेऊयात. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात आणि चार महिन्यांनी म्हणजेच कार्तिक शुक्ल एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला ते जागे होतात. त्या दिवशीच चातुर्मासाचा समारोप होतो आणि सर्व शुभ व मांगलिक कार्याची सुरुवात होते. विवाह, साखरपुडा, मुंडन, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय, वास्तुपूजन इत्यादी सारख्या शुभ व मांगलिक कार्यांना आपण सुरुवात करू शकतो. या दिवसापासून संपूर्ण सृष्टीत नवचैतन्याचा आरंभ होतो आणि परमेश्वर पुन्हा सृष्टीचे संचालन हातात घेतात. आता तुलसी विवाह दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी करायचा आहे. देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी तिथीला भगवान शालिग्राम म्हणजेच श्री विष्णूचा अवतार आणि देवी तुलसीचे विवाह साजरा केला जातो. हा विवाह अत्यंत पुण्यदायी मानला जातो. आता देवउठणी एकादशी पूजा विधी काय आहे ते आपण समजून घेऊयात. या एकादशीच्या एक दिवस आधी सात्विक भोजन घ्यायचं आहे आणि ब्रह्मचर्य पाळायचं आहे. एकादशीच्या दिवशी लवकर उठून स्नान करून पिवळ्या वस्त्रात पूजा करायची आहे. घरातील पूजास्थळ स्वच्छ करून गंगाजल शिंपडून पवित्र करायचं आहे. चौकीवर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा चित्र स्थापित करायचं आहे. मूर्तीला गंगाजल स्नान घालून पिवळा चंदन, अक्षत व पंचामृत करून ते अर्पण करायचं आहे आणि दीप प्रज्वलित करायचं आहे. नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
देव उठणी एकादशीची कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. शेवटी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती करून व्रत पूर्ण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारण करायचं आहे. देव उठणी एकादशीचा धार्मिक अर्थ. या दिवशी भगवान विष्णूंच्या जागरणाने चार महिन्यांच्या देवविश्रांतीचा अंत होतो. ज्यांनी या दिवशी उपवास आणि पूजन केले त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्याचे आगमन होते. अशा प्रकारे या देव उठणी एकादशीचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण देव उठणी एकादशीचं व्रत करायचं आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.